काल दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास pune solapur महामार्गावर मोहोळ तालुक्यातील शेटफळ गावच्या उड्डाणपुलाजवळ तुळजापूरवरून बुलढाणा येथे जात असताना एका भरधाव cruiser क्रमांक MH 28 V 2974चे पुढील टायर फुटल्याने cruiser पलटी होऊन झालेल्या अपघातात 2 वर्षीय मुलीचा जागीच मृत्यू तर अन्य 3 जण गंभीर जखमी या अपघातात झाले आहेत. सदर मृत मुलीस शेटफळ येथील 108 या शासकीय रुग्णवाहिकेमधून मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी डॉक्टर प्रदीप पाटील यांनी दाखल केले, तर अन्य 3 जखमींना वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक तुळशीराम गायकवाड यांनी वरवडे टोलनाका येथील गस्ती पथकाच्या मदतीने मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असून या अपघातात जखमी झालेली व्यक्ती आणि मृत मुलगी हे तुळजापूर येथून दर्शन करून परत बुलढाणा जिल्ह्यातील सोनगाव या गावचे रहिवासी आहेत, तिकडे परतत होते. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती प्रमुख योगेश कुमार साहेब, गस्ती वाहन चालक बंडू गायकवाड, स्वप्नील शिंदे, रुग्णवाहिका पथक डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक तुळशीराम गायकवाड, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी मल्लिकार्जुन सोनार आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर अपघाताची माहिती मोहोळ पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी पवार आणि सर्जेराव यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख योगेश कुमार यांनी दिली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.